दे.
फणसाची भाजी.
वा, मस्त fansachi bhaji. का आबा, काय होता काय आज अडे?
काय नाही असा
ती पिकनिक पिकनिक.
पिकनिक. अच्छा. आबाला तर तुम्ही पाहिलं असेल आणि आपली काकी असा. तर त्यांनी आज पिकनिक केलं नाही, त्यांची पोरा इल्ली. तर कोण कोण इल्ले?
अश्विनी, अक्षय.
म्हणजे मुलगी,
हा,
मुलगी, जावई,
मुलगो आणि जावई
नात
नात आणि मुलगा.
आणि नात. तर मस्त सडो गाठला आज. आज मस्त हे पण होता, ऊन पण हा.
हो, ऊन पण.
तर मंडळी, गावचीच माणसं आपल्या वाडीतली, त्यांनी मस्त आता फणसाची भाजी दिली आहे. काय काय मेनू काय काय होतो?
मेनू फणसाची भाजी केला हो.
कांदा भजी, बटाटा भजी,
कांदा भजी, बटाटा भजी, अच्छा,
भाजी चहा.
चहा.
आणि चहा. आणि जेवण?
जेवण नाही, यात जेवण.
जेवण नाही, स्वस्तात मस्त.
हा.
तर मस्त आपल्या सड्यावर पिकनिक व्हायला लागले आहेत आता. आज मस्त उन्हाळी वातावरण आहे थोडंसं आणि पाऊस नसल्यामुळे असं ओपन सड्यावर छोटीशी पिकनिक त्यांनी केली होती. मी आता जस्ट सड्यावर आलोय आणि त्यांनी मला आता भजी दिली आणि आता हे फणसाची भाजी खाणार आहे मी आता. नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर आपलं सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता मी सड्यावर आहे आणि सड्यावर मस्त आहे की आम्ही शेती चालू केली आहे पुन्हा एकदा. हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, तिकडे जोत धरलाय आणि तिकडे मॅर वगैरे खापवण्याचं काम चालू आहे. इकडे आमची काही ढोरं चरतायत आणि <laughs> इकडे पण काही शेतीत केली आहे. आता मी मस्त चहा बनवायला ठेवला आहे. हे बघा, हा चहा बनवायला ठेवले. अजून आमची खोप काय रेडी नाही झाली आहे. सो खोप रेडी व्हायला अजून जातील बरेच दिवस. तुम्हाला मी शेती फिरवून आणतो. आणि आज आम्ही नाचण्याची शेती करतोय, म्हणजे नाचणी पेरतोय. तर नाचणी कशा प्रकारे पेरली जाते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया.
हा 2 आणि हा 3. तर अशा प्रकारे आपण हे 3 कोपरे भाजीपाला, झेंडू आणि इतर जसं की चिबूड वगैरे फळं लावली आहेत. आणि आता इथे आपण नाचणी पेरणार आहोत. तर नाचणी पेरणीसाठी आपण काकानू किती वेळा नांगरला ही जमीन?
3 वेळा नाही, ही तिसरी टाइम.
ही तिसरी टाइम. सो ही तिसरी टाइम आपण नांगरतोय. आणि आता पेरतलास तुम्ही ह्याच्यावर, आणि ह्याच्यावर पेरल्यानंतर काय करतलास?
हा, आता नाचणे ते गहू धरल्यानंतर जातो मारतो.
पेरल्यानंतर दातो मारतलास, म्हणजे ह्यो दातो, म्हणजे ह्यो दातो, तो दातो मारल्याने काय विषय संपला, परत नागरूक नको ना मग
नाही, परत नाही, परत काढायचा.
परत काढायचा. हा विराज आहे मार्गाची तडीचा, आमचे राजा भटजी आहेत त्यांचा मुलगा. सो तो पण इथे असतो आमच्यासोबत सड्यावर. आणि हे नाचणी आहे,
कोम इले.
ही गेल्या वर्षीची ठेवलास नाव आमचे. आणि हे का काय बारीक बारीक हे का तुम्ही बघितलं तर हे कोंब आल्यात, म्हणजे छोटे छोटे.
भिजवले घातलेले. कोम इले.
भिजवलेलाच काय हो? हे बघा, हे इतके नाचणी आहे. किती दिवस भिजवचे लागता काय हो? 3 दिवस भिजवावी लागते, पण आम्ही एकच दिवस भिजवली आहे, त्यामुळे छोटेसे कोंब आहेत. सो आज आम्ही पेरणार आहोत आणि आजचा जे पेरण्यासाठी जो चांगला दिवस आहे, कारण काल एकादशी झाली आहे. सो आज पेरू शकतो. आणि आज जरा ऊन होतं, त्या ऊन असल्यामुळे आज पेरलं तर आ
अरे आज धुवा दोषीचो मूर्त
दुवादशीचो मुहूर्त आज आज ओके, मुहूर्तार पेरूचा लागता.
मूर्ताक पेरूचो लागता. आणि मूर्त काढल्यानी या
<laughs> ब्राह्मणाने मुहूर्त काढला नाही हा.
ब्राह्मणाने मूर्त काढल्यानी
तर आज दुवादशीचो मुहूर्त असा असं आपल्या प्रल्हाद काका सांगतात. तर आधी आपण चहा बघूया. चहा झाली असेल तर चहा प्यायची आहे. नंतर मला जरा तिकडे लांब दूर तिकडे पण एक मोठा सडा आहे, खालचा सडा म्हणतो आम्ही त्याला, तिकडे ढोरं गेली आहेत आमची. सो तिकडून आम्हाला ढोरं आणायची आहेत आणि नाचणी पण पेरताना मी तुम्हाला दाखवणार आहे. चहा बघूया आता आपण.
तो म्हणतो की लाडू आम्ही खाऊन टाकलाय. गेल्या वर्षी आमच्या लाडूला खाल्ला बिबट्याने.
आम्ही आता लड्डू आणला.
चाय होई होती तुका आधी सांगायचा. चल
ढोरा बघ जात.
त्यांच्या सगळे खाली परत रे.
मंडळी, आता मी तिकडे थोडेसे गुरं आणण्यासाठी लांब गेलो होतो. सो त्या दरम्यान हे आता काहीतरी केलेलं मला दिसतंय, म्हणजे हे पाट वगैरे धरल्यासारखं काहीतरी केलं यांनी. ओ काय आहे हो या
हे एका जाग्यावर पाणी म्हणजे ह्या गटारामध्ये पाणी येऊन थांबणार.
गटार म्हणजे माग म्हणतात नाही का?
हा माग म्हणतात. हा, त्या सकल भागात पाणी येऊन थांबणार आणि मग वरतो ह्या कुसाचा नाही म्हणून ठेवलेला होता सगळा.
अच्छा अच्छा, म्हणजे जर आपण नाचणी पेरतलो तर त्या पाण्यामुळे कुसू शकता,
हा पेरले नाचणी. हा म्हणून असं केलं आता.
त्यामुळे कुजता कामा नये म्हणून हे असे तुम्ही माग ठेवलास.
माग ठेवले.
तर हे याचे काय सिस्टम असा काय, म्हणजे खायना कसे धरू काय ते
खै ना कसे असे ना बा, आता ह्या कोपऱ्यात चार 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 धरलेली आहेत प्रत्येक.
खेनी धरलास आता हे?
आता पहिला जो तास मारला, नंतर खोऱ्यान उसापले.
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्या परत जोत बांधून तास मारलास.
हो.
ओके, तास मारलास आणि परत खोऱ्यान उपासलास. ओके, तर मंडळी तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा, हे जे तुम्ही बघताय ना, हा पाट, साधारण पाट समजू शकतो आपण. हे बघा, हे असं, हां असं पकडलंय त्यांनी.
पुढचे पुढचे ते उसापलेले ते.
हे बघा, हे एक मध्ये 1 2 3 4 असं, म्हणजे 1 2 3 4 5 6, म्हणजे चारी बाजूला त्यांनी खोल केलंय आणि मध्ये मध्ये असे ठेवले आहेत पाट. याला माग म्हणतात. तर हे माग अशा अटी घातलेत की याच्यामध्ये पाणी साठावं आणि इथून जे पाणी निघेल ना ते पाणी त्या पाटामध्ये जाईल, जेणेकरून आपला जो हे असणार आव्हान असणार आहे आपलं जे ते कुजणार नाही. हे बघा, या कोपऱ्यामध्ये पण सेम केलं आहे, या कोपऱ्यामध्ये पण सेम केलं आहे, हे पाहू शकता. तर याला माग म्हणतात. गेल्या वर्षी आपण माग नाही कशासाठी हे केलेलं हो?
नाही करू.
हां, यावर्षी गेल्या वर्षीचा आपल्या थोडासा नॉलेज इला की आव्हान थोडासा कुजला, त्यामुळे ह्या वर्षी आपण धरलो ना. म्हणजे अनुभवातून माणूस शिकता आता ह्या असा अनुभव तसं दाजीबांकडे भरपूर हा, पण 15 वर्षानंतर आम्ही शेती केलेलो गेल्या वर्षी, म्हणून <laughs> थोडा विस्मरणात गेलेला होता तर सगळा आता आठवला आणि आता ह्या सगळं आम्ही केलं.